महाराष्ट्रात शांततामय असणाऱ्या पुण्यासारख्या शहरात कोयता गँग ड्रग्ज पब पार्टी रोड ॲक्सिडेंटकडे कडे दुर्लक्ष करत असलेले राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यानंतर आता कोल्हापूरकडे आपला मोर्चा वळवलेला आहे असं दिसून येत आहे शांततामय एकोप्याने व गुण्या गोविंदाने राहणाऱ्या कोल्हापूर वाशिम मध्ये दोन समाजात ते निर्माण करून दंगली घडवण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीराजे यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून त्यातून गोळ्या मारण्याचं काम आव, देवेंद्र फडणवीस करत आहेत असे दिसून येत आहे अनेक वर्षापासून विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारामध्ये अनेक महत्त्वाच्या खात्यांमध्ये विश्वासू मुस्लिम समाजाचे मावळे होते त्यांचेच वारसदार विशाळगडावर राहतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विश्वासातील असणारे व प्रति महत्वाच्या विभागामध्ये मुस्लिम समाजातील आरमार दल वकील बॉडीगार्ड दिवांजी सरदार म्हणून काम करत असलेले मुस्लिम पावळे त्यांचेच वारसदार हे विशाळ गडावर राहतात व त्या काळी मुस्लिम समाजातील मावळ्यांना त्यांना नमाज पडण्यासाठी मस्जिद बांधून दिलाय अनेक दर्गे बांधून दिलेत हे सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना रैतेचे राजे म्हटलं जातं परंतु काही जण याचे राजकारण करू पाहतात मुस्लिम समाजावर अन्याय करून हिंदू मुस्लिम मध्ये पोळी भाजून घेणं हे फडणवीसांनी तेच आता छत्रपती ते संभाजी महाराजांच्या माध्यमातून कोल्हापुरात करत आहेत असं दिसून येते अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये माहिती दिली आहे असं वक्तव्य व किडे करण्याची सवय असणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये मागील काळामध्ये ड्रग्स पप पार्टी रोड ॲक्सिडेंट आणि ड्रग्जचे प्रकार या पुण्यामध्ये घडवून पुण्यामध्ये एक चुकीचा संदेश पुण्यामध्ये दिला आणि पुण्याचं वातावरण बिघडण्याचं काम हे खरं देवेंद्र फडणवीस केलंय आता त्यांचा हा मोर्चा कोल्हापूरकडे वळवलेला दिसतोय कोल्हापूरमध्ये विशाल गडावरती जे मुस्लिम लोक राहत होती त्या मुस्लिम लोकांच्या जे वास्तव करत होती त्या ठिकाणी काही हिंदुत्व संघटनेचे कार्यकर्ते पुढे करून आणि छत्रपती संभाजी संभाजी महाराजांना पुढे करून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या खांद्यावरती बंदूक घेऊन त्यातून गोळ्या मारण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केले हिंदी स्वराज्य स्थापन करण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमाग किंवा अनेक महत्वाच्या त्यावेळेच्या खात्यामध्ये हे मुस्लिम सरदार मुस्लिम मावळे होते त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वास संपादन करून त्या ठिकाणी खूप मोठी साथ छत्रपती शिवाजी महाराजांना दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी पगड जातीने एकत्र करून हे हिंदू स्वराज्य स्थापन केले परंतु त्यावेळेला काही मुस्लिम बांधवांना इनामी जमीन किंवा त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला नमाज पडण्यासाठी मस्जिद किंवा दर्गे बांधून छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले हे वास्तव विसरता येणार नाही परंतु या हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम हे सध्या देवेंद्र फडणवीस करत आहे ते छत्रपती संभाजी महाराजांना पुढे करून असं ह्या विशाल घाटावरती दिसत आहे विशालगडावरती जेव्हा मुस्लिम समाज राहत होतात बरेच कुटुंब त्या ठिकाणी होते त्यांना वास्तविक पाहता एक नोटीस दिला पाहिजे एक की तुम्ही खाली करा परंतु आणि ह्या अतिवृष्टी खूप मोठ्या पावसाळ्यामध्ये त्या लोकांचे हाल हे केले हे, हे पाप येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या देवेंद्र फडणवीस भोगावं लागतील कारण दोन समाजामध्ये ते निर्माण करून काहीतरी आपली पोळी भाजणी करता के के है, हा केलेला प्रकार केलो आणि दिसतोय परंतु हा निषेधार्थ आहे असा मी या ठिकाणी मानतो आणि पुढील भविष्य काळामध्ये या समाजातील किंवा या राज्यातील लोकांनी भारतीय जनता पार्टीची आणि देवेंद्र फडणवीस जागा दाखवून देवी अशी या ठिकाणी मी विनंती करतो